नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Recipe House मध्ये. आज आपण बनवणार आहोत स्ट्रीट स्टाईल भेळ. चला तर मग सुरू करूया. आता त्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूया आपण. इथं मी ही भेळ जी आहे ती नगरची पांढरीच्या पुलावरची भेळ असं म्हणतात तिला, नगरमध्ये भेटती ती. तर तुमच्याकडं जी भेळ असेल ती घेतली तरी चालेल किंवा फरसाण घेतलं तरी चालेल.
इथं मी एक सपाट वाटी मुरमुरे घेतलेत. त्यानंतर हे चिंच पाणी आहे, थोडीशी चिंच पाण्यात भिजू घातली होती आणि त्यात थोडासा गूळ टाकून मिक्स करून घेतले. त्यानंतर हा एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलाय आणि हे अर्धा टोमॅटो घेतलाय कापून बारीक.
आता मी इथं भेळ बनवण्यासाठी एक पातेलं घेतलं आहे. पातेल्यात घेतल्यावर मग आपल्याला भेळ व्यवस्थित मिक्स करता येते, त्यामुळं पातेलं घ्यायचं. आता त्यानंतर पहिले ही शेव मी या पातेल्यात टाकून घेते. त्यानंतर आता इथं मुरमुरे टाकते. त्यानंतर आता हा कांदा टाकून घेते. त्यानंतर टोमॅटो, त्यानंतर आता मी इथं chat मसाला घेतला आहे. कांदा आणि टोमॅटो टाकला की त्यावर लगेच chat मसाला टाकून घ्यायचा आहे थोडासा. त्यानंतर हे थोडंसं लाल तिखट आहे, घरचंच आहे तिखट, ते टाकते, कारण शेव तिखट नाही आहे त्यामुळं हे तिखट टाकते मी. त्यानंतर थोडंसं मीठ टाकते, तिखट टाकलं आहे त्यामुळं मीठ टाकते. थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर आता मी इथं हे चिंच पाणी टाकते. जसं लागेल तसंच टाकायचं चिंच पाणी, नाहीतर मग खूपच ओली होईल भेळ. त्यानंतर इथं थोडंसं लिंबू पिळून घेते, थोडंसंच पिळायचं आहे कारण आपण चिंच पण टाकली आहे.
आता आपलं सगळं साहित्य टाकून झालेलं आहे भेळमध्ये. आता आपण ही भेळ आहे तिला मिक्स करून घेऊया. इथं आता भेळ मी व्यवस्थित मिक्स केली आहे. आता आपली भेळ तयार झाली आहे खाण्यासाठी. आता मी तिला एका डिशमध्ये काढून घेते. खूप छान लागते अशा पद्धतीने केलेली भेळ. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.